नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य सरकारच्या सोयाबीन कापूस अनुदान योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. 2023च्या खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यासाठी 5,000 रुपयाचं अनुदान दिले जाणार आहे. चला तर मग या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आणि त्यासाठी लागणारे सहमतीपत्र कसे भरायचे ते पाहूयात. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने जुलै 29 रोजी हा निर्णय घेतला आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत 10,000 रुपये मिळू शकतात. ज्यांनी ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलवर नोंदणी केली आहे तेच शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. म्हणजेच गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीद्वारे आपल्या पिकाची पाहणी केली आहे असे शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतील. आता आपण पाहूयात सहमतीपत्र कसं भरायचं. शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात थेट अनुदान जमा करण्यासाठी हे सहमतीपत्र आवश्यक आहे. या पत्रात शेतकऱ्यांनी त्यांचं नाव, आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक यासारखी महत्त्वाची माहिती भरावी लागणार आहे. जर शेतकऱ्याचे क्षेत्र सामायिक असेल तर ना हरकत प्रमाणपत्रसुद्धा भरावे लागणार आहे. त्यामुळे सर्व खातेदाराचे सहमतीने अनुदानाची रक्कम एका खात्यात जमा होईल. संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांनी हे सहमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र कृषी सहाय्यकाकडे जमा करावे लागेल. त्यानंतर राज्य शासनाकडून पुढील प्रक्रिया सुरू होईल आणि अनुदान थेट खात्यात जमा केले जाईल. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरच तुमचे सहमतीपत्र आणि नाहरकत प्रमाणपत्र भरा आणि आपल्या कृषी सहाय्यकाकडे जमा करा. इतर माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.